तळणीचे मोदक तयार आहेत आणि आता माझं हे लाईव्ह काम चालू आहे आता.
हां, ओके
हे आपल्याला आता ही पंधरा किलोची ऑर्डर आहे ना, ती कंप्लीट झाली आता आपल्याला. आणि परत आपल्याला हो पंधरा किलोची, आणि आता आपल्याला एक्स्ट्रा बनवायचं आहे म्हणून हे चालले आता.
ओके ही पंधरा किलोची ऑर्डर तयार झालेली आहे तळणीच्या मोदकची. तर आता इथे आपण बनवतोय तळणीचे मोदक. तर हे आहे सारण, खोबऱ्याचे सारण आहे.
सुके खोबऱ्याचे
तळणीचे मोदक तयार झाले, आपण आता ते तळून घेऊया.
या मोदकांना पण बऱ्यापैकी मागणी आहे आपल्याकडे.
ओके, मग याची काय प्राईस असते?
हो, हे किलोप्रमाणे पण देतो आपण आणि शेकड्याप्रमाणे पण देतो. शेकडा म्हणजे असं चारशे रुपये शेकडा देतो आणि किलोप्रमाणे असं साडेतीनशे रुपये किलो देतो आपण.
ओके ओके,
हो, डेली डेली असते आपली ऑर्डर.
काय बात आहे. तर बघू शकता आपले तळणीचे मोदक तयार झाले.
मोदक मोदक पण कुरकुरीत आहेत एकदम.
ओके,
हे तयार झाले आपले आता हे तळणीचे मोदक, एक किलोचे तळणीचे मोदक येते.
तर ताई, आप कोणाला जर आपल्याकडनं ऑर्डर करायची असेल तर आपला ॲड्रेस काय येणार?
आपला औरंगाबाद रोड म्हणजे आताच छत्रपती संभाजी महाराज रोड, समृद्धी हॉस्पिटलजवळ आतमध्ये स्वामी समर्थ नगर आहे, तुम्हाला आतमध्ये यावं लागेल.
ओके
आणि दत्त मंदिराजवळ तुम्हाला कोणीही ॲड्रेस सांगेल आपला सहज, निर्मिती गृहोद्योग म्हणून.
ओके, आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
ऐंशी दहा एकोणचाळीस पंच्याण्णव सत्तावीस.
हां, ओके
बघा, कॉन्टॅक्ट नंबर आपला वरती पण दिलेला आहे, वैशाली मराठे म्हणून तुम्ही नंबर सेव्ह करू शकता आणि कॉल करू शकता आपल्याला.
ओके ओके, ठीक आहे.